नमस्कार आपण पाहता आहात मॅजिक स्टार न्यूज पुण्यातील एका नामांकित शाळेतील दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना समोर आलेली आहे पुण्यातील एका नामांकित शाळेतील दोन विद्यार्थ्यांच्या पालकांनी पुण्यातील वानवडी पोलिसात फिर्याद दाखल केलेली आहे या स्कूलचा बस चालकाने या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडलेली आहे आणि या प्रकरणी वानवडी पोलिसात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे हा बसचालक या मुलींना आपल्या शेजारी बसवण्यासाठी घेत असे आणि यावेळी तो त्यांच्याशी लैंगिक चाळी करत असे असंच देखील या तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे आणि पोलिसांनी या पंचेचाळीस वर्षीय बस चालकाला ताब्यात घेतलं आहे त्याच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे राज्यामध्ये अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या घटना वाढतच चाललेल्या आहे बदलापूर येथील नाराधामाला पोलिसांनी एन्काउंटर करून मारलं तरी देखील अशा नाराधामांवर कोणताही परिणाम झाल्याचं पाहायला मिळत नाही आणि त्यामुळंच अशा घटना वाढत असताना पाहायला मिळत आहेत वाडवडी पोलीस हदीमध्ये दोन अल्पवयीन मुली आणि पोलीस स्टेशनला तक्रार देऊन काल आले होते त्यांच्यामध्ये त्या बसच्या शाळाच्या बसच्या ड्रायव्हरांनी त्यांच्याशी अ त्यांच्या प्रायव्हेट एरियामध्ये स्पर्श केले असे एक आरोप तक्रार दिलेले त्यांच्या आईने तक्रार दिली त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ गुन्हा दाखल दाखल घेऊन त्यांचे गुन्हा दाखल केले आहे दाखल करून तात्काळ जे चालक आहे आरोपी आहे त्यांना ताब्यात घेतले आहे आणखी आता पुढच्या तपास चालू आहे किती संख्या दोन मुली आहेत सर काय चालत्या मध्ये हा प्रकार घडलाय का पहिल्यांदाच घडलाय का आणि आता हे पहिल्यांदाच त्यांचं म्हणणं आहे आता सविस्तर सीडब्ल्यू सी च्या समोर त्यांचे स्टेटमेंट घेत आहे तसेच आमच्या त्याचे मेडिकल केल्यानंतर पुन्हा आम्ही सविस्तर जबाब घेतो त्यांच्यामध्ये आधी पण घडले का ते आमच्याकडे काल तक्रार देताना पहिल्यांदा घडले असे त्यांच्या म्हणणं आणखीन काही मुली असण्याची शक्यता आहे त्या दृष्टीने आपण काही तपास करतोय आता आम्ही तपास काल दाखल झाले आता तपासच्या दृष्टीने ते पण विचारत आहे शाळामध्ये सुद्धा विचारत आहे ते असे काही तक्रार आले का आधी असे प्रकरण घडले का हे पण आम्ही चौकशी करा आरोपीला फक्त काय आता डिटेल ताब्यात आहे की आता काय घडला काय काय कुठला uh, त्याच्यावरती कलम लावले फोक्सूचक्र कलम लावलेले आहे तर आणि जर स्कूल बस असेल तर अशा स्कूल बसमधून आपले एक नियम असा आहे की जर विद्यार्थिनी वाहतूक होत असेल तर महिला मदतनीस मध्ये असायला हवी मग या स्कूल बस मध्ये महिला मदतनीस होती का ते नसेल तर स्कूल ऍडमिनिस्ट्रेशन वरती तुम्ही कारवाई करणार ते आम्ही ते सगळ्या अँड मध्ये आम्ही चेक करत आहे ते महिला मदतनीस होते का त्या दिवशी तसेच शाळांच्या त्यांच्यामध्ये स्वतःच्या आहे का त्यांनी भाड्यामध्ये घेतले का हे सर्व भाग त्याचा तपास करत आहे जर निष्पन्न त्यांच्या पाहुणे पुढे काढायला सर शाळेकडे पालकांची तक्रार केली होती का आणि शाळेने काही तक्रार दिली शाळेने काही काल आम्हाला माहिती घेऊ शकले नाही काल सुट्टी असल्यामुळे शाळेकडून माहिती घेऊ शकले नाही आता ते पण आम्ही त्यांच्या प्राध्यापक त्यांच्या प्रिन्सिपल वगैरे आम्ही माहिती घेत आहोत आधी त्यांनी तक्रार दिल्या का म्हणून दिल्या असेल तर त्यांच्याप्रमाणे सुद्धा आम्ही घ्या सर ही बस त्याची स्वतःची खाजगी आहे का शाळेची बस आहे त्यावर तुम्हाला नाही ते आता कन्फर्म झाले नाही आम्ही तपास करत आहे त्यानंतर आम्ही सांगतो ओके जर स्कूल बसमध्ये जर महिला असेल तर स्कूल ऍडमिनिस्ट्रेशनच्या विरोधामध्ये तुम्ही तक्रार करणार आहात तुम्ही तपासच्या बाब आहेत आम्ही जर त्यांचे जे जे नियम आहे जे कंडिशन आहेत जर त्यांच्या पालन केल्यानंतर त्यांचे कोण कोर्ट जबाबदारी त्यांच्याप्रमाणे आम्ही कागद करू